राम राम मित्रांनो, पशुप्रेमी व्लॉग या चॅनल तुमचं सहर्ष स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा हा आहे मित्रांनो की तूर बघू शकता आपली. तर यावर्षी आपल्या तुरीला असं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही की काही तूर चांगली हे समजा काही झाडं, पण जे काही झाडं आहेत तर ते असे याच्यावर झालेत, त्याला काहीच नाही, फुलं नाहीत आणि शेंगा पण नाहीत. आता काय काय झाडाला बघू शकता तुम्ही, शेंगा वगैरे चांगल्या आहेत, फुलं आहेत आणि याच्यातले जे काहीच हे झाडं आहेत त्या झाडाला काहीच नाही समजा. ती झाडं पण दाखवतो तुम्हाला. आता हे बघू शकता, या झाडाला फुलं बी नाहीत, काहीच नाही. तर हे खूप असं प्रमाण झालेलं आहे याचं. तर नेमकं हे कशामुळे झालं असं ते पण समजा यावर्षी झालं आहे असं. दरवर्षी चांगली मस्त तूर येत होती, पण यावर्षी तसं झालं, असं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर नेमकं समजा आपलं हे बियाणं पण थोडंसं जुनंच बियाणं आहे आपण, म्हणजे हे मागच्या वर्षीचंच आपण बी पेरलं होते. तर नेमकं त्यामुळं झालेलं आहे का यावर्षी समजा असं सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे असं बघू शकता तुम्ही. हे आता हे बघू शकता पूर्ण हे तास हे बाबर झालेले आहे, याला काहीच नाही समजा. बघू शकता हे फुलं नाही काहीच नाही. आणि आता इथून समोर कधी याला फुलं लागणार आहेत आणि कधी शेंगा लागणार आहेत. तर जास्त यावर्षी जास्त पाऊस झाला त्यामुळं झालं आहे का नेमकं कशामुळे प्रॉब्लेम आहे काय समजा लक्षात येईन झालं आहे. काय काय झाडाला शेंगा वगैरे मस्त येतात आणि काहीला काहीच नाही. तुरीला 2 फवारण्या केल्यात आपण, आतापर्यंत 2 फवारण्या झाल्या. पहिली फवारणी लवकरच केली की जेणेकरून समजा म्हणलं फवारणी केल्यानंतर तरी समजा फुलं वगैरे लागतात, टॉनिक वगैरे हे केले, पण त्यानं पण काहीच फरक पडला नाही. तर आपली सोयाबीनमधली तूर आहे पूर्ण 4 एकरचं ढेलं आहे. तर पूर्ण 4 एकरमध्ये पण तसे समजा हे झालेलं आहे. ते नेमकं कशामुळे झाले काय समजत नाही.
एक तर सरकार आपल्या पिकाला भाव देईना झालं आहे आणि दुसरं एक तर असं निसर्गाचं व्हायलं. आता हे जास्त पावसामुळं झालं आहे का कशामुळं झालं आहे? काय काय झाडं बघू शकता, मस्त शेंगा लागलेल्या आहेत काय काय झाडाला. तर कमेंट करून सांगा मित्रांनो, तुमच्या इकडं असंच प्रॉब्लेम आहे का? तुमची तुरी वगैरे चांगले आहेत का? धन्यवाद.